नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. मला आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत, कारण देशामध्ये जे वातावरण एकूण चाललंय ना त्या वातावरणावर बोलायचं. देशात बेरोजगारी वाढली आहे, पहिली चर्चा. देशात गरिबी वाढली आहे, दुसरी चर्चा. हे सरकार श्रीमंतांचं नव्हे उद्योगपतींचं आहे, ही तिसरी चर्चा. आणि या देशामधल्या लोकांना अजून जगण्यासाठीची साधनं मिळाली नाहीत, ही तिसरी चर्चा. आणि या चर्चेवरून या देशातलं सरकार बदललं पाहिजे अशा आशयाचं वातावरण निर्माण केलं जात आहे. जरा आपण काही साधी साधी प्रश्न विचारूया. मी काही कुणी अर्थशास्त्री नाही आहे, म्हणजे मला अर्थशास्त्रामधलं खूप ज्ञान आणि इतके पॉईंट इतके टक्के ते वाढलं, GDP वाढला आणि हे वाढलं, महागाईचा दर किती पर्सेंटनं कमी झाला का वाढला, या विषयावर फारशी चर्चा मी करणार नाहीये, ती मी करू शकणार नाहीये. पण ज्या विषयावर बोललं पाहिजे ते विषय मात्र आपल्यासमोर मला आणायचे आहे. या देशाला 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि पहिली लोकसभेची निवडणूक 1952ला झाली. 1952ला झालेल्या देशातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गरिबी हटविणे, महागाई कमी करणे हा मुद्दा होता, हे तर सर्वश्रुत आहे. त्यानंतर झालेल्या सगळ्याच निवडणुकांच्या मध्ये म्हणजे जो मुद्दा नेहरूंनी घेतला होता तो त्यांच्या लेकीनी म्हणजे इंदिरा गांधींनी घेतला, इंदिरा गांधींच्या मुलाने म्हणजे राजीव गांधींनीही हाच मुद्दा घेतला, राजीव गांधीच्या मुलाने म्हणजे राहुल गांधींनीही हाच मुद्दा घेतला. एवढंच काय, काँग्रेसशिवाय जी सरकार आली त्यांनी सुद्धा गरिबी हटावचा मुद्दा घेतला. 52 पासून या देशामध्ये गरिबी हटवण्याचे प्रयत्न सुरू होते म्हणे, ते 2024 पर्यंत या देशातली गरिबी हटवण्याचे प्रयत्न सुरूच आहे. गरिबी हटली का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गरिबी हटली की नाही हे मला माहित नाही, पण गरिबी हटविणे हा एक मुद्दा होऊ शकतो, त्या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते. कारण गरीब राहिल्यावरती, गरीब दाखविल्यावरती या मुद्द्यावर आक्षेप व्यक्त होऊ शकतो, वाद होऊ शकतो, मला कल्पना आहे. पण गरीब असल्यावरती अधिकाधिक लाभ मिळतो, ही गरीब असल्याचीच भावना लाभ देणार असेल तर मी माझी गरिबी दाखवली पाहिजे, हे आपल्याकडं ओघाने आलंच. ज्या दिवशी दारिद्र्य रेषेखालच्यांना लाभ मिळवण्याचा प्रकार सुरू झाला त्या क्षणी त्या रेषेच्या खाली राहण्याचा, स्वतःला दाखविण्याचा प्रयत्न देखील सुरू झाला. गरिबी हा प्रश्न नव्हता तर गरिबी हा मुद्दा होता.
तुम्ही बघा, पेट्रोलच्या विषयातही असंच होतं. माझा प्रश्न साधा आहे, नेहरूंच्या काळातला पेट्रोलचा भाव इंदिराच्या काळात कमी झाला असं घडलंय? इंदिरांच्या काळातला पेट्रोल डिझेलचा भाव राजीव गांधीच्या काळात कमी झाला असं घडलंय? राजीव गांधीच्या काळातला पेट्रोल डिझेलचा भाव मनमोहन सिंग म्हणजे सोनियांच्या काळात कमी झाला असं घडलंय का? तसं मनमोहन सिंगांच्या काळातला भाव हा मोदींच्या काळात कमी झाला असंही घडलं नाही. जसं तिकडं असेंडिंग ऑर्डरनी भाव वाढत गेलेत तसे इथेही ते असेंडिंग ऑर्डरनीच भाव वाढत गेलेले आहेत. त्याला डिसेंडिंग ऑर्डर कधीच लागलेली नाही. पेट्रोलचे दर, महागाई हा विषय वाढताच राहणार आहे. 1947ला या देशात असलेले सोन्याचे दर अचानक झपकन सर्वसामान्यांना लुटो भई लुटो, दसऱ्याचं सोनं लुटो असं पानाफुलातलं सोनं लुटायसारखं भाव कधी कमी झालेत का? ते वाढतच गेलेले आहेत. या देशामध्ये महागाईचा दर कधीच कमी झालेला नाही, तो वाढत गेलेला आहे. महागाई हा प्रश्न सोडविण्याचा नव्हे तर हा प्रश्न लोकांना सांगून मुद्दा बनवून त्यावर निवडणुका लढण्याचा किंवा जिंकण्याचा आहे. त्या मोदींच्या एका योजनेवरती खूप मोठी चर्चा होते. गॅस मिळाला का? सामान्य गृहिणींना मिळाला का? तो मिळतोय का? बघा गॅस बंद आहे, चुलीवर स्वयंपाक चालू आहे. मोदींच्या काळात गॅस मिळतो आहे आणि रॉकेल मिळत नाही याचाही चर्चा झाली. रॉकेल गायब केलं, रॉकेल गायब केलं. रॉकेल गायब होणं हे चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे? रॉकेल गायब झाल्यामुळं गरिबांचं स्वयंपाकघरच थंड पडलंय असं काही घडलंय का? रॉकेलला पर्याय गॅस आला आणि गॅस आज बहुतांश घरात उपलब्ध आहे, हे आपण का विसरतो? चूल किंवा गॅस असंच ऑप्शन आहे. रॉकेलवर चालणारा स्टोव्ह आता बाद झालाय. बरं, याआधी या रॉकेलला गायब करण्यासाठी, चूलमुक्त धूरमुक्त स्वयंपाक करण्यासाठी धूरमुक्त चुली, सोलार चुली आल्या होत्या की नाही? त्या घराघरात दिसल्या का? दिसल्याच नाहीत, कारण या चुलीचा उपयोग झाला नाही. लोकांना उपयुक्त होतील अशी साधनं कधी दिली गेली नाहीत, ती कंत्राटदारांना आणि बनविणाऱ्यांना उपयुक्त होतील याची काळजी घेतल्या गेली. म्हणून सोलार चुली फेल गेल्या, निर्धूर चुली फेल गेल्या आणि तिथे आपल्या धुराच्या चुली कायम राहिल्या. आता किमान पक्षी आपल्याकडं मॅक्झिमम घराच्या मध्ये गॅस दिसतो आहे.
भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे हा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. जाल आहे, माया जाल आहे आणि याच मायाजालामध्ये लोक अडकून पडलेली असतात. माध्यमांनी पसरवलेला मायाजाल असतो हा. घरात इंद्रजाल लावणारे हे मायाजाल पसरवायला लावतात, एवढं लक्षात ठेवा. कोणतीही योजना घ्या, त्या योजनेमध्ये मध्यस्थ, दलाल यांचा इतका सुळसुळाट होता, पण आता डायरेक्ट बँक ट्रान्सफरनी सरळ लाभ मिळतो आहे आणि त्याच्या लाभधारकांची संख्या देखील वाढलेली आहे. जरा पेट्रोलच्या लाडक्या मुद्द्यावर येऊया. पेट्रोलचे दर कमी झाले नाही, डिझेलचे दर कमी झाले नाही हे तर आपण बघितलंय, पण वापर वाढलाय हे विसरता येईल का? म्हणजे या देशात समजा उदाहरण म्हणून रोज 47 साली लाखभर लिटर पेट्रोल किंवा डिझेल लागत होतं, त्या देशात आता करोडो लिटर लागत आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ हा आहे की पेट्रोल आणि डिझेलचा वापर करणारी वाहनं वाढलेली आहेत. याचा दुसरा अर्थ काय आहे? करोडो लोकांच्याकडं वाहनं आलेली आहेत. दुचाकी आली आहे, कार आली आहे, ट्रक आली आहे, बस आली आहे, रिक्षा आलेत, काही ना काहीतरी वाहन आलंय. अशी करोडोंची संख्या आहे. वाहनांची देशातली संख्या करोडोची आहे. मग वाहन घेण्याची क्षमता करोड लोकांच्या मध्ये आली आहे आणि ते वाहन त्यांच्या रोजगाराला साह्यभूत ठरतं आहे, याचा विसर आपल्याला पडतोय की नाही? म्हणजे महागाई काय, गरिबी काय, यात 52 पासून 24 पर्यंतच्या निवडणुकीमध्ये फरक पडला नाही, पण क्षमता मात्र लोकांची वाढत चाललेली आहे. घराघरात वीज पोचली आहे का? तर पोचली आहे, पण घराघरात वीज पोचताना विजेची मागणी वाढली आहे, विजेची उपकरणं वाढली आहेत, एसी वाढलाय, लाईट वाढलेत, त्यासोबत घरं वाढली आहेत, करोडो घरं वाढली आहेत. म्हणजे करोडो लोकांच्या मध्ये घर घेण्याची क्षमता आली आहे. अगदी प्रधानमंत्री ती घरांची जी योजना आहे त्याच्यामध्येही करोडो लोकांना घराचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे करोडो लोक घर घेण्याच्या क्षमतेचे झालेले आहेत. हा विकास नावाचा प्रकार दिसत नाही का? अहो, बेरोजगारी बेरोजगारी म्हणून इन्स्टावर, युट्यूबवर रील्स स्टोऱ्या टाकणारे याच युट्यूब, इन्स्टा, फेसबुकच्या मॉनिटायझेशन मधून किती पैसे कमवतायत? मी एकटा उदाहरण आहे. एक Sushil Kulkarni एक युट्यूब चॅनल चालवून 5 जणांचा रोजगार उपलब्ध करतो आहे. हे रोजगार निर्मितीची नवी साधनं उपलब्धतेचं उदाहरण नाहीये का? अशी हजारो, लाखो नव्हे करोडो उदाहरणं आपल्याला मिळतील, पण साम्यवादी झापडं लावलेल्या माणसांना हे दिसत नाही आणि ते जगाला दाखवायचं नसतं, म्हणूनच देशात विकास झाला नाही हे चित्र निर्माण करायचं असतं. सोपं गणित आहे.
अजूनही हा देश गारुड्यांचा, तंत्रमंत्र करणाऱ्यांचा, जादूटोणा करणाऱ्यांचा आणि जडीबुटी विकणाऱ्यांचा आहे. हे जे आभासी विकृत चित्र निर्माण केलं जात होतं त्याच चित्राला पुढे नेण्यासाठी अजूनही देशामध्ये गरिबी नव्हे दारिद्र्य असल्याचं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. माझा दावा आहे की या देशातलं दारिद्र्य जवळपास संपुष्टात होत आलं आहे आणि आता ते उरलंय ते सुद्धा पुढच्या काळात नष्ट होईल. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.